आशिया पाडत जोर करत आहे आणि का घर बघायचं बोललं फूल नका शेतकरी तिने करावं आणि केले शंकराच्या घरात पाणी आहे मी बोलतोय रमाक तुळ अगर माग ऐ नाही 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 भ <laughs> <laughs> बहुमत घेऊन तुमचं सरकार या लोकांनी आणलं तुम्हाला विचारलं की आता कर्जमाफी करी तुम्ही मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही योग्य वेळ करू आम्ही एवढंच अपेक्षित आहे उद्योजी की त्यांना आम्ही म्हणलं की साहेब हीच योग्य वेळ आहे आणि कर्जमाफी करा लोकच योग्य वेळ ठेवून तुम्हाला

तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा आज शेगितल्यासाठी जर बोलतोय त्याला उभा करायचा असेल तर आपण काढून ठेव ना पण मदत कर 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 करा अशी हात या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना का आम्ही परत आमदार कैलास पाटील जी बाब यांची सोपी सगळ्यांनी केले साहेब आणि काल ज्यांनी केले त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन करून आले आता सगळं काय घ्यायचं आम्ही सगळं दिल्लं सगळं आम्ही वाट बघतोय आम्हाला की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्या उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हे तरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी एवढी आम्ही अपेक्षा आशानावर बघतोय आता आदरणीय उद्धवजी आज सकाळपासनं लातूर जिल्हा असेल त्याच्यानंतर धाराशिव मत कळंब तालुका त्याच्यानंतर आता इथं आपल्या सर्वांच्या व्यथा आपल्या सर्वांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आलेले आहेत आणि साहेबांनी जिथं कोण हात करेल त्या प्रत्येक ठिकाणी थांबवून प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं अतिशय ठिकाणी त्या ठिकाणी ऐकून घेतलंय उद्धवजी मला फक्त तुमच्या बाबतीत एकच सांगायचंय ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्यावेळेस उद्धवजी तुम्ही कुठलीही निवडणूक नसताना किंवा मताच्या अपेक्षेनं कुठलाही विचार न करता कुठली बसत्या बसत्या आमच्या शेतकऱ्याला कुठलीही हाती निकष न लावता त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी दिली होती लोक मतदाना मतदानाला लोक टाकतील का त्या ठिकाणी माहिती केली होती आज सरकार जरी कुणाचंही सरकार असलं तर या सरकारकडनं सुद्धा आम्हाला त्याच अपेक्षा आहेत आदरणीय उद्धवजी आता आपल्या सर्वांबरोबर संवाद साधणार आहे

तुम्हाला कळाले काही त्या ठिकाणी परिणाम केले आमची उद्योजी तुम्हाला इतकीच आहे की सरकार तुमच्याशिवाय जमणार नाही आणि तुमचा दबाव त्या सरकारवर वाचणं गरजेचं या मायबाप मायबाबत वाटून घेऊ शकता आणि तुम्ही संवेदनशील आहे तुम्हाला यांची वेचा यांची अडचणी तुम्हाला समजतात आणि या सगळ्या शेतकरी तुमच्यावर आशाला उपस्थित आहेत तुम्ही एकदा आहोत केलं तर शेतकरी सुद्धा खाली म्हटला की साहेब तुमचा जरा आम्हाला या आत्महत्याची भाषा सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही

पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती आज सरकारला आपण नमवू शकतो होऊन दादा तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली ती माझं चर्सवले होतं आणि त्याची जाहिरात नाही केली कधी मी असं फेरलो नाही केलं की नाही झालं की नाही मिळालं की नाही हे मी असं कोणी काय उत्तर केला अशा फेलो नाही माझं असं जे सरकार म्हणत की येताना गाडीमध्ये बघितलं आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार आणख्या महिन्याला एवढे पैसे देतात अरे देता म्हणजे काय करतो उपकार करत आहे का अरे तेवढे जर का तुम्ही पैसे देत आहे तर आमच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका एका कुटुंबाला आज पूर्ण जमीन खडून गेलेली आहे बरं मला काही काही जणांना माझ्यावर टीका केली होती मला शेतीतला काय करायचं नाही केलं तुम्हाला विचारता आता जी खडून गेलेली जमीन आहे ती हिट केली करून पुन्हा शेतीला शेतीच्या कामाला केली होती ती दुसरी येईल पाच वर्ष गेली तुमच्या आयुष्याची पाच वर्ष गेली दोघे तुम्ही काय करणार तुमच्या डोक्याचं कर्ज कोण फेडणार तुमच्या मुलाबाला शिक्षण जसं आता पुढच्या वाहून गेले डॉक्टर वाहून गेले तर शेतीचं लोक आहे पण घरामध्ये पाणी झालंय घरात म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण कर्जमुक्ती करून घ्यायचीच सरकारकडे करून घ्यायची रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका पण जर वेळ आले तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरण्या घरी राहणार नोटीस पाठवायला लागलेले कर्ज कर्ज करतो या सगळ्या नोटीस बोळा झाल्याच्या आणि जवळच्या शिवसेने जाऊन आणून द्यायच्या मग पुढे काय करतात होईल या सगळ्या नोटीसा आणून द्या त्याच्यानंतर आता मुलांच्या फीचं काय करायचं आणि सरकारने जी काही मदत जाहीर केलेली आहे काय दोन हजार नव्वद हजार कोटी आणि जर का सगळे जर काही एकत्र केले मराठवाड्याचं जेवढे नुकसान झाले मी नंतर आपण त्याचाही विचार करू पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभाग तरी अडीच हजार कोटी तर शेतकऱ्याला काय म्हणत आहे कायच नाही किती पैसे मिळत एकरी चौतीस ची एक चौतीस ची आता जे नुकसान झाले आता इकडे पाणी भरले म्हणजे शेतांच्या शेत चढ लागले हे सापती खच येणार त्याच्यानंतर सगळं ते वीस काढायला चौतीसशे रुपयाला सुद्धा येत नाही सकायला संपूर्ण बरोबर आहे आता जी मदत केलेली आहे साधारण तरी काय केले चौतीस रुपये एपी पण एपी जी काय जरी केले ती किती पी पाहिजे पन्नास तरी हजार पाहिजे आपण करून घेऊ काहीच नाही भेटणार आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे आता तो जो काय उत्तर नाही बघा इथले कसा अपघात झालेला आहे पंतप्रधान त्यांना मी या तुमच्या माध्यमातून सगळ्यांचं आमंत्रण करतोय मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं पुसा आणि केंद्रातनं हरघोस मदत माझ्या महाराष्ट्र शेतकऱ्याला करा ही माझी मागणी सगळ्यांच्या वतीने या सगळ्या गोष्टी करून जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरण्याची वेळ पण तुमच्याकडे मला एक वर्ष पाहिजे येणार काय एकच आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही आहे हे जीव असा तासावीस होतो उघडी पडतात घरातला असेल पती असेल वडील असतील देऊन तर तर कृपा करून जाऊ नका आत्महत्येचा विचारही मनाला देऊ नका आणि तुमच्या माहिती असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर घ्या बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत जसं त्या पुलाच्या पाण्यामध्ये उतरले ना आणि मला बघून मी सुद्धा हे झालं त्याला फोन केला रे सगळ्यांना वाचवते बरोबर पण स्वतःचा जीव पण थांबा तर हे असे सगळे तुमच्या मदतीला जाऊन येणारे सैनिक आहेत तुम्ही त्याची काळजी करू नका तुमच्या मागण्याला आपण घेण्याचं जे काय काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊन फक्त तुम्ही धीर सोडू नका बाकी अनेक गोष्टी काय सांगते शेड्या माहून गेले त्यांच्याकडे गुरं आहेत त्याला खायला जायला काढवा नाही आता येताना बोलते एक सारी मंदिराच्या बाजूला मंदिराच्या बाजूला माझं घर आहे घरामध्ये पाणीच घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण कसं झालायच तसं घरात चिंच झालाय शेतीचं तर झालेलंच आहे शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे पण याचं घरदार होतो असं झालंय त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे भरपाई म्हणजे काही उपकार नाही पुन्हा एकदा उघडायला पाहिजे आणि त्यासाठी आज तुम्हाला दिलासा द्यायला आलेला आहे खंबीर राहा शिवसेना दुःख सोबत आहे काही काळजी करू नका सरकार किती जरी वस्तीत मागलं तरी त्याला सुरवणीची कामजी आपल्या सगळ्यांमध्ये आहे परत परत आमचा हात जोडून आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका आमचे वाघ आहेत सगळ्या आमच्या जग आम्ही वागण्यासारख्या